नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण टाकळी धनगाव या ठिकाणी आलेले आहेत. आता आपलं युट्यूबवर बघून भरपूर शेतकरी कामं करत असतात आणि त्याचे रिझल्ट कसे आलेले आहेत, काय आलेले आहेत आणि त्याच्यानंतर हा माळा जो आहे तर शेतकऱ्यांची आपण ओळख करूनच घेणार आहे. परंतु मोठा माळा आहे आणि जवळजवळ शंभर प्लस असा टन माल असताना या बगीच्यामध्ये आणि त्यांचं काम कशा पद्धतीने चालू आहे तर त्यांनी आपल्याला फील्ड व्हिजिटसाठी बोलवलं होतं आणि ते मळ्यात आलेले त्यांचे अनुभव आपण जाणून घेणार आहेत. भाऊ, आपला प्रथम परिचय द्या.
शेषराव बाबूराव सोलाटे, राहणार टाकळी, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
आपला परिचय द्या भाऊ.
मी अतुल शेषराव सोलाटे, अं, राहणार टाकळी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
भाऊ, आपली झाडाची संख्या किती आहे आणि झाडाचं वय किती आहे साधारण?
आता माझ्याकडे तीन प्रकारचे झाड आहे.
हम्म
रोपडे तीन वर्षाचे, ते सातशे झाड आहे.
हम्म
हा मोठा प्लॉट आहे, हा सव्वीस वर्षाचा, हे एक हजार झाड आहे.
सव्वीस वर्षाचे.
हा, आणि हा समोरचा प्लॉट आहे सहाशे, हा आठ वर्षाचा आहे.
बरोबर बरोबर. आतापर्यंतची आमची पहिलीच भेट आहे. याच्यामध्ये याच्या आधी फक्त ते एकदा आपल्याला भेटले होते दुकानवरती, परंतु त्याच्यानंतर बगीच्यामध्ये पहिलीच भेट आहे. परंतु आपण आतापर्यंत जे झाडाला काम केलेले ते कशा पद्धतीने केले?
हा, ते आता बरेचसे मी तुमचे फवारण्या किंवा ड्रिचिंग असेल तुम्हाला तुमचे व्हिडिओ वगैरे बघून ते फॉलोअप करून मी हे काम केलेलं आहे.
हम्म हम्म बरोबर. आणि याच्यामध्ये रिझल्ट कसे वाटले समजा?
नाही, छान छान रिझल्ट. आता तुम्ही पाहू राहिले, त्यासाठी आग्रह होता का तुम्ही एकदा या बुवा, चक्कर मारून पहा.
हा हा नाही बरोबर आहे. हा
कारण की याची बेसल डोस तर आमच्या अं, पाहुणे चेडे साहेब आपण त्यांच्याकडून घेतले होते.
हो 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 हो
आणि पण बरेचसे फवारण्या वगैरे हे तुमच्या शेड्यूल किंवा तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून मी अं, बरचसं फॉलो घेऊन हे केलेलं आहे आपण.
हम्म. आता आपल्या झाडावरती आता हे सव्वीस वर्ष झाड म्हणजे याची लाईफ भरपूर आहे.
हा,
कारण बरेचसे शेतकरी म्हणतात की झाडं जास्त दिवस टिकत नाही, परंतु सव्वीस वर्षाचं बाग हा एकदम क्वालिटीने उभा आहे. माल पण तितकाच आहे, फळाची क्वालिटी पण तेवढीच आहे आणि अजून हे झाड जवळजवळ माझ्या तरी हिशोब आहे सात आठ वर्ष या झाडांना काही होत नाही. कारण तुम्ही जर जीव लावला, जितका जीव आपण लेकराला लावतो त्याच्याही पलीकडे जीव लावला तर झाडं निश्चितच आपले तीस पस्तीस वर्ष वर्षापर्यंत लाईफ देतात. आणि या झाडावरती मालाची क्वांटिटी सुद्धा तेवढी आहे आणि जबरदस्त. बरं, अजून एक तुम्हाला असा प्रश्न होता की जो आपला फॉर्म्युला आहे चाळीस वीस चाळीस, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
चाळीस. हा, हा फॉर्म्युला म्हणजे प्रत्येकाने अं, आपल्या जीवनात अंमलात आणलाच पाहिजे.
अंमलात बरोबर
कारण की त्याचं असं आहे, आमचा बाग याच्या आधी भरपूर गळत होता.
बरोबर
आम्ही याला ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरले. आता कंपनीचं आपले पाहुणे जे त्यांनी त्यांच्या पद्धतीने ते आपल्याला दिले ऑर्गॅनिक प्रोडक्ट.
हम्म हम्म बरोबर हम्म हम्म
आम्ही अं, जास्त जसं तुम्ही म्हणे चाळीस वीस चाळीस केमिकल थोडंफार वापरलं, जास्त प्रमाणात ऑर्गॅनिक आणि आपलं शेणखत वगैरे असं करून हे आज डेव्हलप आहे.
बरोबर बरोबर बरोबर. आणि त्याचे रिझल्ट म्हणजे तुम्हाला गळीवरती वाटले, भापीवरती वाटले?
गळीवर वाटले, भापीवरती वाटले.
हा हा
आज इथपर्यंत आम्ही याच्या आधी बाग विकत असतो.
बरोबर बरोबर.
आज इथपर्यंत थांबलो. आज हिरवागार बगीचा आहे आपला.
हम्म तर मालाची क्वालिटी आणि झाडाचं झाडं जे आहेत तर ते हिरवेगार आहेत, पण परंतु माल जो आहे तर तो सुद्धा एकदम हिरवागार आहे. आणि त्यांची विशेष म्हणजे काय असतं, गळ हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. भाप्यानं होणारी गळ असेल किंवा मगरीनं होणारी गळ असेल तर मगरीनं होणारी जी गळ असते तर त्याच्यावरती काही रिझल्ट भेटलेले का?
ती गळच नाही मगरीची, अजिबात नाही.
मगरीची गळच नाही झाली बरं याच्या आधी, कारण हा व्हिडिओ काय जाणून बुजून नाही, हा व्हिडिओ सहज भेटायला आलो आणि त्यांच्यानंतर ते आपल्याला म्हटलेले की तुमच्या हिशोबाने बऱ्याचशा फवारण्या घेतलेल्या आहेत तर आपल्याला रिझल्ट आले म्हणून आपण हा शूट करतोय.
एक फळ पण मगरीचं नाही आपल्या बागात. याच्या मागे होते बघा ब्लिचिंग असताना.
हा ड्रिचिंगच्या माध्यमातून. आणि चाळीस वीस चाळीस फॉर्म्युला हा म्हणजे काही वेगळं काही नाही, तुम्हाला सांगण्याचा भाग एकच आहे की चाळीस वीस म्हणजे तुमच्या जो रासायनिकचा भडीमार होतो त्याच्यामध्ये थोडेसे आपल्याला कमी करायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला जे जैविक आहे त्याच्याकडे थोडंसं वळायचं आहे आणि त्याचबरोबर ऑर्गॅनिक मॅटर, मग आपण इथून पुढं ज्या पेंडीच्या स्लरी असत्या किंवा त्याचबरोबर आपण कोंबडी खत असेल किंवा इतर जे ऑर्गॅनिक मॅटर आहे तर त्याचा वापर जास्तीत जास्त बागेमध्ये करायचा. म्हणजे जे आपण जीवाणू देणार आहेत तर त्याचबरोबर ते जीवाणू तर वाढले पाहिजे, परंतु जमिनीचा पोत खालावला नाही पाहिजे, जे झाडांना अन्नद्रव्य लागतं तर ते उपलब्ध झालं पाहिजे आणि विशेष म्हणजे मालाची क्वालिटी, झाडाचं आयुष्य हे सगळं सुधारलं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला फक्त चाळीस वीस चाळीस फॉर्म्युला हा वापरायचा आहे.
बरोबर
हा हे सगळं गणित जे आहे तर ते व्यवस्थितरित्या हँडल केलं तर निश्चितच तुमच्या बागेमध्ये सुद्धा आमूलाग्र बदल झाल्याशिवाय राहणार नाही.
त्या याच्यात दे आतमध्ये धुडक्यात आहे.
बरोबर
भाऊ आपलं काय मत आहे की आपल्या बगीच्यामध्ये जेवढं पण तुम्ही काम केलं समजा आपल्या हिशोबा आपल्या हिशोबाने आतापर्यंत आपली भेट तर पहिलीच आहे, पण युट्यूब वर बघून जसं भाऊ म्हणले की केलं तर त्याचे रिझल्ट कसे वाटले?
हा, नाही नाही खूप भारी रिझल्ट आहे.
हा
आमच्या दरवर्षापेक्षा दुपटीची पुढं माल आहे आमच्या दरवर्षाच्या.
हा बरोबर. हा
आणि जी द- दरवर्षी जी गळ होती ती गळ या त्या वर्षी नाहीये.
हम्म
आता कुठं मुठं असं लाल झालेलं डेट लाख मध्ये आहे थोडंफार, तर एवढं काही त्याचं काही हे
हम्म हम्म बरोबर बरोबर.
तर ते समजा अति पावसामुळे झालेलं आहे.
नाही. हा, जास्त पावसा.
आता एक महिना झाला आमच्या बागेत पाणी, आणि आज बी पहा तुम्ही ओलावा टिकून आहे.
हम्म हम्म पूर्ण पूर्ण शेत फुटल्यासारखे झाले. पाऊसच एवढा झाला की सलग एक दीड महिना पाऊस चालू होता, त्याच्यानंतर आजही पाऊस चालू आहे, परंतु त्या रानामध्ये पूर्ण गजगज ओला असताना सुद्धा झाडावरती फळं सुद्धा त्या क्वालिटीनं टिकून आहेत आणि फळं सुद्धा ग्रीन आहेत आणि झाडं सुद्धा चांगले आहेत.
चांगले
हा अजून याच्यामध्ये आपल्याला खूप मोठे बदल करायचे आणि त्याच्यामध्ये चाळीस वीस चाळीस फॉर्म्युला जर वापरला तर शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो का असं तुम्हाला?
चालेल, बरोबर होऊ शकतो.
शेत हा
आता त्याच सांगतो तुमचं कसं, अं, तुमची जी टेक्निक आहे वीस चाळीस वीस, आपला संपर्क बी नव्हता त्यावेळेस मी पाहिली होती.
हा हम्म हम्म
आणि हे जे आमच्या पाहुण्यांनी जे शेड्यूल दिलेलं आहे आपल्याला, हे वीस चाळीस वीसच दिलेलं आहे.
हा हा हा
म्हणजे त्यांच्या बी ते संपर्कात तुम्ही नाही, त्यांच्या संपर्कात तुम्ही नाही आणि आमच्या संपर्कात तुम्ही नव्हते.
बरोबर आहे, बरोबर बर बरोबर आहे.
पण तुमचा जो फॉर्म्युला आहे तो आम्ही त्यांच्याकडून घेतला आणि त्यांनी तोच आम्हाला दिला. म्हणजे जास्त ऑर्गॅनिक, काही आपलं शेणखत वगैरे असं, आणि थोडं केमिकल म्हणजे रासायनिक थोडं असं, तर त्या पद्धतीने पार पाडून एकदम भारी.
हा हा बरोबर बरोबर शेणखत हा आणि रासायनिक बरोबर. जमिनीमध्ये ओला असताना सुद्धा झाड आहे. हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की शे- शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, शेतकऱ्याचं नुकसान नाही झालं पाहिजे, खर्च वाजवीपेक्षा जास्त नाही झाला पाहिजे आणि त्याच पाठीमागं जो पण माल आहे तर तो पण व्यवस्थित राहायला पाहिजे.
बरोबर
खर्च केमिकलवर आपण जर वाजवीपेक्षा जास्त जर गेलं तर कुठंतरी त्याचे विपरीत परिणाम आपल्या बागेवरती दिसून येतात. आणि जे वातावरणामधले बदल आहे, वातावरणातला जो स्ट्रेस आहे तर तो झाडं सहन करत नाही आणि त्याच्यानंतर आपली होणारी फळगळ तर ही जास्त प्रमाणात वाढू शकते. आणि याच हिशोबानं आपण तो फॉर्म्युला सध्या अंमलात आणलेला आहे आणि त्या हिशोबाने जर काम केलं तर निश्चितच मला तरी वाटतं की शेतकऱ्यांचं शंभर टक्के.
बरोबर. सक्सेस सक्सेस होईल.
हा, एकंदरीत आज मी व्हिजिटला आलेलो आहे, मी फक्त भेटीसाठी आलतो. याच्यामध्ये काही खोटं आहे का जे आपण आतापर्यंत सांगितलं? कारण कसं आहे, भरपूर युट्यूबर काय करतात की शेतकऱ्यांना सांगतात की तुम्ही असं बोला तसं बोला.
हम्म.
आतापर्यंत आ- मी तुम्हाला काही
नाही नाही,
नाही नाही, तसं काही नाही आपलं.
म्हटलो का असं तुम्हाला?
एक शब्द बी नाही तसा.
हा बरोबर. चालन, अं, असंच काम करत राहा आणि याच्यानंतरही तुम्हाला रिझल्ट चांगले घ्यायचे असले तर व्यवस्थित अं, काम करत राहा. त्याचबरोबर काय अडचणी आल्या तर नव्याण्णव बावीस बावीस छप्पन बत्तीस ह्या क्रमांकावरती तुम्ही कॉल करू शकता. आणि अं, शेतकऱ्यांनी वेळ दिला त्याच्याबद्दल धन्यवाद.
राम राम.